Hello, good morning guys, welcome to Pihu ki Duniya YouTube channel. इथे आज पिल्लूची मॉर्निंग ही तिच्या केस विंचरण्यापासून झाली आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
पिल्लू केस बिस विंचरून बाहेर आली आणि मग तिला तिच्या बावल्यांची आठवण आली, तिच्या खेळणीची आठवण आली, जे तिच्या आईबाबांनी आणून दिलेली काल. त्यासोबत ती आता खेळत बसली. इथे पिल्लूच्या बाबांनी pihu ki duniya ह्या चॅनलचं यूट्यूबला त्यांच्या फोनमध्ये चालू केलं आणि माझा आवाज ऐकताच ती लगेच तिथे पळत गेली आणि बघायला लागली लपून लपून की बाबा काय बघतात ते. तिला स्वतःला बघायला खरंच खूप आवडतं. आम्ही टीव्हीवरतीही तिचं चॅनलचं लावतो, ते ती कितीतरी वेळ बघून हसत असते स्वतः. जशी ती व्हिडिओमध्ये हसते तशीच ती जोरजोरात हसते ते पण. इथे मी पिल्लूला भरवून झोपवलं आणि मग मी माझ्या कामांसाठी गेली. इथे येऊन ती खिडकीतून त्या बाळाचं घरच बघत असते, पण तो बाळ हल्ली येत नाही 2-3 दिवसापासून. ती इथे उभी राहून त्याच्या घराच्या इथे एकटक बघत बसलेली.
आज लवकरच सर्व घरातली कामं केली आणि संध्याकाळी 6च्या दरम्यान मी आणि पिल्लू काही काम नव्हतं म्हणून मग प्रज्वलच्या घरी गेलो. तिथं पिल्लूनी खूप मजा केली. तिला बघून तसंच प्रज्वल पण करत होता. ती जशी मस्ती करत होती, डोकं बिकं आपटत होती, तसा हाही गादीवरती डोकं आपटत होता. हे पिहूचे फ्रेंड्स आहेत सर्व. पिहू नेहमी त्यांना बघून खूप एकदम हॅप्पी होते, एकदम एक्सायटेड होते. आणि प्रज्वल हा तिचा खासमखास फ्रेंड आहे. मनीषाताईंनी तिला खायला दिलेलं बिस्किट्स, तर प्रज्वल पण खात होता. ते दोघंही बेडच्या खाली जाऊन, म्हणजे सोफ्याच्या खाली जाऊन लपून खात होते दोघं पण. आणि काय ते त्यांच्या बोबड्या भाषेमध्ये दोघं बोलत बसलेले, ते त्यांनाच माहिती ते काय बोलत होते. पण कितीतरी वेळ त्यांचं बोलणं चालूच होतं, ते आम्ही बघत होतो की काहीतरी चाललं आहे ह्यांचं बोलणं.
वेळेवर झोपूचा, सकाळी लवकर उठून घरातली कामं करूची.
मी हो का आता.
दे बरं जरा. कसं भूक पकडतो ना आपण, ते होऊन जाते कसं.
भूक पकडून लागलाय. I I एकदम.
मी आणि पिहू त्याच्या घरी गेल्यापासून, प्रज्वलच्या घरी गेल्यापासून तो मागे लागलेला की पिहूला माझ्या मांडीवर द्या, पिहूला माझ्या मांडीवर द्या. पण पिहू काय त्याच्या मांडीवर राहत नव्हती, तिला खाली खेळायचं होतं. पण हा जबरदस्तीने मागे लागलेला की पिहू माझ्या मांडीवर बसली पाहिजे. मग शेवटी मग मनीषाताईंनी तिला मांडीवर बसवलं आणि मग त्या दोघांना बिस्किटं दिली खायला. मग ते दोघं मस्तपैकी खात होती.
हाऊस फिटली
कावा.
बचा डिक्की खाते, असं करते, खाते खाते खाते, बरोबर खाते. हट हट, धक्का.
ए, धक्का काय देते तिच्या फ्रेंडला? पिचू पिचू पिचू, धक्का देते पिलूच्या फ्रेंडला. पिल्लूचा फ्रेंड पिल्लूला पकडून पकडून मारू दे, पण पिल्लूच्या फ्रेंडला कोणी नाही मारायचं.
धक्का.
तेव्हा फ्रेंड पिल्लू त्याला धक्का दिला तिने वापस. तेव्हा धक्का देते बघ तू, बघ. तू पण कर जा.
तू कर आजा. थांब थांब.
पडशील बाबू.
आजा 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 रे आजा. नाही, धक्का.
त्या धक्का देते. बोल तुझा फ्रेंड.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इथे जबरदस्तीने प्रज्वलने तिला स्वतःच्या मांडीवर बसवून घेतलं, तर ती उठत होती, तर तो बिचारा तिला नाही नाही थांब थांब असं करत होता. आत्ता ह्या दोघांमध्ये एकाच वस्तूला घेऊन मारामारी सुरू झाली. पिल्लू त्याला खूप मारत होती. त्याच्याच घरात येऊन त्याच्याच वस्तूंवरती ही हक्क दाखवत होती. आणि बिचाऱ्याचं असं होतं की लहान असल्यामुळे तो काहीच नव्हता करू शकत, तो मारू पण नव्हता शकत. त्याने हात उचलला का त्याच्या घरातले त्याला ओरडत होते की लहान आहे म्हणून तो बिचारा जाऊ दे जाऊ दे करत होता आणि मार खाऊन घेत होता पिल्लूकडचा.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
आता भांडणं व्हायला लागली का त्यांच्यामध्ये?
खेळण्यावरून होणारच नाही. आता पण सरकणार नाही. पडलेला असतो तोपर्यंत कोणी नाही घेत. आता तुला दिलं तर बघ ना जळकं कसं झालं.
हा, ती बघ इथं तोंड करून तुझ्या नावाने ओरडते. मारायचं नाही बाबू. मारू नये, नाही मारू.
मार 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 मार. आजी मार आजी हा मार जोरात जोरात मार मार मार.
गाल किती तुझ्या डोळ्यात बोट घालते.
Very good, very good. गोया दी दी दी, गोया दी दी दी. तू येते येते.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याने की पिल्लूच्या नवीन नवीन खोड्या तुमच्यासमोर येत राहतील.